गडचिरोलीतील मागील 6-7 दिवसांपासून जोरदार पाऊस पडल्यानं शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर गोंडवाना विद्यापीठाच्या सिनेट सदस्य तनुश्री धर्मराव बाबा आत्राम यांनी आज भर पावसात गडचिरोली तालुक्यातील काही गावांना भेट देऊन नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. तनुश्री आत्राम यांनी येवली येथील तलाठी श्री वासनिक यांच्या समवेत येवली, गोविंदपूर, दर्शनी इत्यादी गावांना भेट देऊन पुराने बाधित शेतीची पाहणी केली. मात्र शिवाय मुडझा येथील तलावाची पाळ फुटल्यानं शेती आणि मच्छीमार समाजाचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच तनुश्री आत्राम यांनी या तलावाचीही पाहणी केली असून नुकसानग्रस्त शेतकरी आणि मच्छीमार बांधवांशी चर्चा केली. शासनानं तत्काळ पूरबाधित शेती आणि घरांचे सर्वेक्षण करून पीडित नागरिकांना आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी तनुश्री आत्राम यांनी प्रशासनाकडे केली आहे. पूरग्रस्त भागाची पाहणी करता करता तनुश्री आत्राम वाकडी गावात पोहोचल्या. यावेळी त्यांनी गावातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत वृक्षारोपण केले. याप्रसंगी शिक्षक वृंद आणि नागरिक उपस्थित होते.